संपूर्ण नाव काय तिकड बघा मोठ्यानी कल्पना तानाजी नरळे वय किती आहे तुमचं पंचावन्न होता मला गुडघ्याचा प्रॉब्लेम होता किती वर्षापासून होता दोन तीन वर्ष झाली अच्छा तीन वर्षे होते आता मी चंद्रकांत मोठे समाज सोशल फाउंडेशन न्यूट्रीफिल्ड प्रायव्हेट लिमिटेड रिजनल ऑफिसर नु� तुम्हाला अँटॉक्सपियन पावडर आणि ऑइल दिलेलं होतं तर त्या औषधांमुळे तुम्हाला किती रिझल्ट आला आणि किती रिलीफ झाला पन्नास म्हणजे आता जवळजवळ बऱ्यापैकी म्हणजे गुडघेदुखी थांबलेली आहे जवळजवळ तुम्ही तीन महिने औषध घेतलेली आहे म्हणजे तुम्हाला असं उभं राहिलं तरी काय व्हायचं खूप म्हणजे थंड असत म्हणजे दहा मिनिटं बी तुम्ही उभ्या राहू शकत ना हो, बरोबर की हो। आता साधारण किती किलोमीटर चालू शकता तुम्ही ज, चार किलोमीटर चालू म्हणजे तुम्ही साधारण उभे राहिले तरी तुम्हाला पायाला यायचा पायाला मला किचन मध्ये उभाच राहता येत उभा राहतो अच्छा म्हणजे मिनिमम चार किलोमीटर चालत समाजाप्रती काय योगदान देऊ शकता म्हणजे ही औषधं संस्थेची लाभ आहेत की नाही नाही मी समाजाला सांगू शकते की औषध चांगले सगळ्यांनी याचा वापर करा छान आहे व ऑपरेशन करण्यापेक्षा हे कारण तुम्ही पूर्वी काही ठरवलं दोन्ही ऑपरेशन करायचे कारण तुम्हाला त्या ऑपरेशन पासून मी टाळण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला फक्त दोन ते तीन महिने सांगितलं बाबा तुम्ही तीन महिने वाट वाटपा तुम्हाला शंभर टक्के आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न करू कारण ह्या औषधांमुळे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे आणि समोरच्या व्यक्तींना तुम्ही सजेशन हे देऊ शकता बाबा ही औषध तुम्हाला गुडघेदुखीसाठी दुखीसाठी दुखी दुखी गुडघेदुखी सांधेदुखीसाठी प्रॉपर उपयोगी पडते नमस्कार केल्याबद्दल धन्यवाद